आपण ऐकत आहोत श्री गरुड पुराण अध्याय चौथा, कोणत्या पापांची कोणती फळे. पुढे गरुडाने प्रश्न केला, हे केशवा, अशी कोणती पापे केल्यामुळे जीवाला वैतरणी नदीत पडावे लागते आणि नरक भोगावा लागतो ते मला सांगा. त्यावर भगवंत सांगू लागतात, अरे गरुडा, जे कधीही सत्कर्म न करता सतत फक्त पापेच करीत असतात तेच लोक एकामागून दुसऱ्या नरकात जाऊन दुःखामागून दुःख भोगीत बसतात. धार्मिक लोक पूर्व, पश्चिम अगर उत्तरेच्या दरवाजातून यमपुरीत प्रवेश करतात, मात्र निव्वळ पातकी लोक दक्षिण बाजूकडील दारातून प्रवेश करू शकतात. या दक्षिणेकडच्या वाटेतच ती वैतरणी नावाची नदी आहे. या वाटेने ज्या पाप्यांना आणले जाते त्या पापाचे वर्णन प्रथम ऐक. जे ब्राह्मणांचा वध करतात, दारू पितात, गायींची हत्या करतात, अबला स्त्रियांना मारतात, गर्भपात करतात, कोवळ्या बालकांना ठार मारतात, तसेच उघडपणे अगर गुप्त रीतीने पापे करतात, गुरुचे द्रव्य, देवाचे द्रव्य अगर ब्राह्मणांची संपत्ती लुबाडतात, त्याचप्रमाणे स्त्रीधन आणि बालकांचे धन लुबाडतात. शिवाय घेतलेले कर्ज न फेडणारे, अनामत रकमा ठेवी व सार्वजनिक धनाचा अपहार करणारे, विश्वासघातकी, विष प्रयोग करून मारणारे, दुसऱ्याला द्वेष घेणारे व दुसऱ्याच्या गुणांना नावे ठेवणारे, त्यांच्याविषयी मत्सर बाळगणारे, नीच लोकांशी मैत्री करणारे व सज्जनांची संगत टाळणारे असे मूर्ख, तीर्थक्षेत्रे, महात्मे, गुरु व देव यांची टिंगल करणारे, वेद पुराणे, सहा शास्त्रे आणि वेदांतशास्त्र यांची निंदा करणारे, दुसऱ्याचे सुख न पाहवल्यामुळे त्यांना अडथळे आणून दुःखी करणारे असे विघ्न संतोषी, नेहमी लागटपणे बोलून इतरांना दुःख देणारे, कुटील स्वभावाचे, शास्त्रवचने व हितांच्या गोष्टींना न जुमानणारे, स्वतःला श्रेष्ठ समजून ताठ्यात वागून स्वतःला फार ज्ञानी समजणारे पण अज्ञानी, अशा प्रकारचे शिवाय इतर हजारो अधर्मीय यमनगरीच्या वाटेत रडत रडत जात असतात. यमदूतांचा मार खात ते पापी वैतरणी नदीत पडतात. ते कोणत्या प्रकारचे पाप असतात तेही सांगते.
आई बाप व गुरुजन यांची अवहेलना करणारे त्या नदीत पडतात. आपल्या पतिव्रता साध्वी नम्र पत्नीशी देशापोटी जे टाकून देतात ते वैतरणी नदीत पडतात. सज्जनांवर जे लोक हजारो प्रकारचे निराधार दोष आरोप करतात व त्यांची अवज्ञा करतात ते वैतरणीत जाऊन पडतात. ब्राह्मणाला दान देणार आहे असे कबूल करून व बोलवून नंतर नकार देतो तो त्या नदीत राहतो. दान देऊन पुन्हा हिसकावून घेणारे, दान दिल्यानंतर पश्चाताप करीत बसणारे, दुसऱ्याचे चितार्थ साधन जमीन, दुकान, अवजारे बळकवणारे, दान देणाऱ्याला परावृत्त करणारे, यज्ञ यागात विघ्न आणणारे, कथा कीर्तनात अडथळे उत्पन्न करणारे, जमिनीची हद्द वाढवणारे, जनावरांना चारण्याकरता राखीव ठेवलेल्या सार्वजनिक कुरण जमिनीवर बळेच शेती करणारे, रास विक्री, दूध, तेल, तूप, दारू, ताडी, माडी, पाणी करणारा ब्राह्मण, नीच कुळातील स्त्रीशी विवाह करणारा ब्राह्मण, वेदविरहित यज्ञाशिवाय जिभेचे चोचले पुरवण्यासाठी पशूंना मारणारा ब्राह्मण, ब्राह्मणाची कर्मे न आचरणारा भ्रष्ट, मांसाहारी, दारुड्या, सौराचारी व शास्त्राध्ययन न करणारा ब्राह्मण, वेद अध्ययन करणाऱ्या सेवेकरी वर्गातला, कपिला गाईचं दूध पिणारा, जानवे धारण करणारा व ब्राह्मण स्त्रीशी विवाह करणारा सेवेकरी वर्गातला, राजाच्या पत्नीला भोगू पाहणारा, परस्त्रीला उचलून नेणारा, आपल्याच मुलीला भोगू पाहणारा आणि पतिव्रता स्त्रीची बदनामी करणारा, असे सर्वजण शिवाय इतरांना जे जाणून बुजून निषिद्ध आचरण करतात व शुद्ध आचरण सोडून देतात ते सर्व मूर्ख वैतरणीत पडतात. जेव्हा हे सर्व पापी लोक यमपुरीचा मार्ग पार करून यमासमोर नेले जातात तेव्हा यमाच्या हुकुमावरून त्यांना यमदूत माघारी फिरवतात व पुन्हा वैतरणीमध्ये आणून फेकतात. हे पक्षीराजा, ती वैतरणी 21 मुख नरकांपेक्षा सर्वाधिक दुःखदायिनी आहे आणि म्हणून पाप्यांची तिच्यात रवानगी केली जाते. त्यात सुद्धा ज्यांनी उभ्या हयातीत कधी काळी गाय दिली नसेल, व ज्यांची अंत्यक्रिया व उत्तरक्रिया झाली नसेल त्यांना दुःख भोगल्यानंतर वैतरणीच्या काठी असलेल्या शालमरी वृक्षापाशी नेले जाते. त्यांच्यात खोटी साक्ष देणारे, धर्माचे ढोंग करून हवे तसे वागणारे, फसवाफसवी करून द्रव्य उकळणारे, चोरीचा व्यवसाय करणारे, बेसुमार जंगल तोडणारे, बाग बगीचे नष्ट करणारे व विश्रांतीची स्थाने नष्ट करणारे, व्रते तीर्थयात्रा न करता विधवा बायकांचे शील लुटणारे, पतीसह नाहक दोष आरोप करून परपुरुषाविषयी असक्त असणारी स्त्री, अशा सर्वांना त्या शालमरी झाडावर टांगतात आणि बेहिशोबीपणे मारतात. भरपूर मार खाऊन जेव्हा ते पापी खाली पडतात तेव्हा यमदूत त्यांना उचलून नरकात फेकतात. आता ते कोणत्या प्रकारचे पापी असतात ते तुला सांगतो. देवधर्माला न जुमानणारे नास्तिक, दुराचारी व सौराचारी, पराकोटीचे कंजूस, पराकोटीचे विषयभोगी, दांभिक, कृतज्ञ असे सर्वांच्या सर्व त्यात असतात. जे विहिरी, तलाव, बावी, देवळे त्याचप्रमाणे जनतेची निवासस्थाने उद्ध्वस्त करतात ते लोक नरकात जातात. पत्नी, मुले, नोकर आणि वडीलधारे यांना उपाशी ठेवून व नैवेद्य विश्वदेव न करता जे जेवतात ते नरकात जातात. जाण्या येण्याच्या वाटेवर खिळे टाकून बांधकाम करून लाकडे, दगडे, काटेकुटे वगैरे पसरून रस्ता निकामी करतात ते नरकात जातात. शंकर, पार्वती, विष्णू, सूर्य, गणपती, गुरु व ज्ञानी यांची पूजा करत नाही ते नरकात जातात. दाशी बरोबर शयासोबत जो करतो तो ब्राह्मण असला तरी तो अधोगतीला जातो व त्या स्त्रीला त्याच्यापासून संतती झाली तर तो भ्रष्ट होतो. तो नमस्कार करण्यासाठीही पात्र राहत नाही. जे त्यांची पूजा करतात तेही नरकात जातात. भांडणे लावून देणारे व ब्राह्मणांची भांडणे तशीच गायीची टक्कर न सोडवता उलट त्यांना चिथवून देऊन मजा पाहतात ते सर्व नरकात जातात. आपल्या निष्ठावंत प्रतिव्रता पत्नीसी सूड भावने शारीरिक संबंध न ठेवून तिचे तारुण्य निष्फळ करणारे नवरे नरकात जातात.
जो काम वासनेपायी विटाळशी स्त्रीबरोबर संभोग करतो तो आणि पर्वणीच्या दिवशी श्राद्ध असताना स्त्रीचा भोग घेतात ते सर्व नरकात जातात. जे लोक आगीत, पाण्यात, रस्त्यात अगर गोठ्यात थुंकतात, लघवी करतात, शौचविधी करतात ते सर्व नरकात जातात. जे शास्त्राशी धनुष्य आणि बाणांची निर्मिती करून विकतात ते नरकात जातात. कातडे विकणारे वाणी, केस विकणाऱ्या स्त्रिया आणि विषारू वस्तू विकणारे नरकाला जातात. ज्यांच्या हृदयात दया नसते, सज्जनांबद्दल आकस असतो, निष्कारण शिक्षा करतात ते नरकात जातात. आशेने दारी आलेल्या ब्राह्मणाला, पाहुण्यांना, याचकांना अन्न असूनही उपाशी पाठवतात असे लोक नरकात पडतात. कुणावरही विश्वास न ठेवता स्वतः मात्र सर्वांशी कपटीपणाने व निष्ठुरपणाने वागतात ते नरकात जातात. प्रथम व्रते, संध्या, उपासना स्वीकार करून नंतर मध्येच इंद्रियांना बळी पाडून सोडून देणारे नरकात जातात. आध्यात्मिक विद्या देणाऱ्या गुरुचा तसे पुराण कथन करणाऱ्यांचा जे मान ठेवत नाही ते नरकात जातात. मित्राचा विश्वासघात करणारे, जिवलग व्यक्तींसोबत द्वेष उत्पन्न करणारे, आशा दाखवून फसवणारे सर्वजण नरकात पडतात. विवाह व देवदर्शनात विघ्न आणणारे, विघ्न उत्पन्न करणारे तसेच यात्रेकरूंना लुटणारे अंतकाळापर्यंत नरकात खिपत राहतात. जे घरे, गाव तसेच जंगल पेटवतात अशा महापाप्यांना यमदूत नेऊन अग्नीच्या कुंडात भाजून काढतात. त्यावेळी देहाची आग होते व ते सावली मागतात. तेव्हा यमदूत त्यांना नेऊन असीमपत्र वनात म्हणजेच धारदार काटेरी पानांच्या झाडाचे वन त्याच्यात फेकतात. तिथे त्या तलवारीसारख्या धारदार पानांमुळे शरीर सोलले जाताना यमदूत सांगतात की या थंडगार सावलीत सुखाने झोपा बरे. तानेने कासावीस होऊन ते पाणी मागतात तेव्हा यमदूत त्यांना उकळते तेल पाजतात आणि म्हणतात, हे अन्न पाणी घ्या. ते पोटात जाते तेव्हा त्यांची आतडी होरपळून निघतात व ते कोसळून पडतात. पुन्हा ते धडपडत उठतात व रडतात, पण त्यांच्या रडण्याचा आवाजही निघत नाही. गरुडा, अशा पापी लोकांना दिल्या जाणाऱ्या अगणित यातना किती सांगू?
त्या सर्व शास्त्रात वर्णिल्या आहेत. अशा प्रकारचे क्लेश भोगणारे हजार स्त्री पुरुष नरकात प्रलय काळापर्यंत पिचत असतात. पापी लोक नरकात पापांचे अक्षय फळ भोगून पुन्हा तिथेच उत्पन्न होतात. नंतर यमाच्या आज्ञेने पृथ्वीवर वृक्ष वगैरे स्थावर योनीत जन्मतात. झुडपे, वेली, पर्वत, गवत हे सर्व मोहग्रस्त असतात, म्हणून त्यांना स्थावर असे म्हणतात. त्याशिवाय किडे, जनावरे, पक्षी, जलचर आदी करून देवतांसहित एकंदर 84 लक्ष योनी सांगितल्या आहेत. या सर्व योनीमधून भटकून पापी लोक अखेरीस मनुष्य होऊन जन्मतात. त्यातही प्रचंड चांडाळ म्हणून जन्मतात व जन्मताच पाप्यांच्या खुणायुक्त असतात. त्या खुणा म्हणजे रक्तपिती, आंधळेपणा, कुष्ठ असे महारोग आहेत. त्याच्यात स्त्री व पुरुष दोन्ही असतात. अशा प्रकारे चौथा अध्याय समाप्त झाला. रामकृष्ण हरी.